शेतकऱ्यांसाठी 5 ठळक मोठ्या घोषणा. महसूल विभागाचा क्रांतिकारी निर्णय. जमिनीच्या मोजणीच्या प्रकरणाचा निपटारा आता केवळ 30 दिवसात. पोटहिस्सा हद्द कायम, बिनशेती गुंठेवारी, संयुक्त भूसंपादन मोजणी, गावठाण भूमापन मोजणी, वनहक्क दावे मोजणी, नगर भूमापन मोजणी, सीमांकन आणि मालकी हक्कासाठी अत्यावश्यक मोजणी प्रक्रिया आता वेगाने पूर्ण होणार. मोजणी प्रकरणाचा 30 दिवसात निपटारा करण्यासाठी परवानाधारक खासगी भूमापकांची नियुक्ती होणार असल्याची या ठिकाणी मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. आता आपण 2 नंबरची अपडेट पाहूया. पंतप्रधानाच्या हस्ते कृषी आणि संलग्न क्षेत्रातील 42,000 कोटी रुपयापेक्षा जास्त किमतीच्या प्रकल्प आणि योजनांचा शुभारंभ झालेला आहे. पंतप्रधान 24,000 कोटी रुपये खर्चाच्या PM धनधान्य कृषी योजनेच्या कार्यक्रमाचा शुभारंभसुद्धा करण्यात आलेला आहे. तब्बल 100 जिल्ह्यामध्ये शेतीत परिवर्तन घडवून आणण्याचं या ठिकाणी उद्दिष्ट आहे. तर पंतप्रधानाच्या हस्ते 11,440 कोटी रुपये खर्चाच्या डाळीमधील आत्मनिर्भरता अभियानाचा शुभारंभसुद्धा या ठिकाणी करण्यात आलेला आहे. याच्यामुळे करोडो शेतकऱ्यांना फायदासुद्धा होणार आहे. आता 3 नंबरची अपडेट पाहूया. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना देण्यात येणारी रक्कम ही दिवाळीपूर्वीच देण्यात येणार आहे. ही रक्कम NDRFच्या निकषानुसार आहे. मिळणारी रक्कम निश्चितच कमी असून ती तंटपुंजी आहे, परंतु ती पहिल्या टप्प्यातील आहे, अशी कबुली कृषिमंत्र्यांनी केलेली आहे. आपण सर्वांनी एकात्मिक शेतीचा अवलंब केला पाहिजे. केवळ धान्यच नाही तर भाजीपाला, फळे आणि फुलांची शेती, तसेच पशुपालन, मधमाशी पालन, शेळीपालन आणि कुक्कुटपालन यासारख्या उपक्रमाचाही अवलंब केला पाहिजे. जेव्हा हे सर्व उपक्रम एकत्रितपणे केले जातात तेव्हा शेती नफ्याचे एक मजबूत आणि शाश्वत मॉडेल बनू शकेल, असं केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी म्हटलं आहे. आता 5 नंबरची अपडेट पाहूया. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 11 ऑक्टोबर 2025 रोजी डाळीमध्ये आत्मनिर्भरतेसाठी मिशन 2025-26 ते 30-31 सुरू केले आहे, ज्यासाठी 11,440 कोटी रुपयाची अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आली. 2030 ते 31पर्यंत देशांतर्गत डाळीचे उत्पादन 35 दशलक्ष टन आणि लागवडीखालील क्षेत्र 31 दशलक्ष हेक्टरपर्यंत वाढवण्याचे उद्दिष्ट आहे. 4 वर्षांसाठी MSPवर तूर, उडीद आणि मसूरची 100% खरेदी सुनिश्चित करण्याचे उद्दिष्ट आहे. शेतकऱ्यांना एकूण 88 लाख मोफत बियाणे किट आणि 126 लाख क्विंटल प्रमाणित बियाणे वाटप केले जाईल. हमी खरेदी, दर्जेदार बियाणे वितरण आणि वाढीव मूल्य साखळी समर्थनाचा फायदा सुमारे 2 कोटी शेतकऱ्यांना होण्याची अपेक्षा या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी 5 मोठ्या ठळक घोषणा होत्या. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.